बोलो श्री रामचंद्र की, हनुमान की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
या ठिकाणी आमच्या मंडळामध्ये श्रीराम प्रभूंच्या पूजेची आणि आगमनाची जोरदार तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या माता भगिनींची काय काय गडबड चालली आहे या ठिकाणी.
Hello hello hello.
रांगोळ्यांची गडबड आहे सकाळ सकाळी. हे बघ, या ठिकाणी किती सुंदर अशा रांगोळ्या आमच्या मंडळामध्ये काढायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी हा मास्टर पीस बनतोय. प्रतीक्षा, हॅलो कर ग. मंडळी, श्री क्षेत्र ayodhya या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. म्हणून आजच्या दिवशी संपूर्ण भारतभर जणू काही दिवाळीच साजरी होत आहे. आणि त्याच या शुभ मुहूर्तावरती आमच्या गणेश मंडळामध्ये म्हणजेच सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट संचलित अखिल शिवस्मृती मित्रमंडळ जुनी sangavi या आमच्या मंडळामध्येही आम्ही जोरदार तयारी या ठिकाणी चालू केलेली आहे. आणि आज आम्ही हा ram प्रतिष्ठापनेचा जो सोहळा आहे हा अतिशय उत्साहात साजरा करणार आहोत. आणि बघा माझ्या मैत्रिणींची किती सुंदर रांगोळी काढण्याची लगबग या ठिकाणी चालू आहे. आज अगदी सकाळपासूनच अतिशय चैतन्यमय असं वातावरण झालेलं आहे आणि ram गजरामध्ये, रामाच्या नामस्मरणामध्ये सर्वच मंडळींची आज सकाळ झालेली दिसतीये. आणि पहा किती सुंदर रांगोळ्या मंदिराच्या चहूबाजूनी काढलेल्या आहेत. हे अखिल शिवस्मृती मंडळाचं जे गणेश मंदिर आहे त्याचं गणपती आणि सोबतच श्री रामप्रभू यांचं दर्शन मी आपल्याला घडवते. आणि आमच्या मंडळातर्फे सर्वच रामभक्तांचं आम्ही स्वागत या ठिकाणी सुंदर रांगोळीनी करणार आहोत आज. आणि बघा वातावरण, बालचमूंची सुद्धा लगबग या ठिकाणी सकाळी सकाळी चालू झालेली दिसतीये. आणि आज कार्यक्रमाची सुरुवात सकाळी श्रीरामप्रभूंच्या आरतीने आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि त्यासाठी बघा सर्वजण किती छान पद्धतीने सजून छोट्याशा बालचमूला श्रीरामाच्या अवतारामध्ये सजवून आम्ही सर्वजण आज सज्ज झालेलो आहोत. आणि काही क्षणातच सर्व माझ्या सुंदर नटलेल्या माता भगिनींच्या हस्ते आज श्री गणेशाची आणि श्री प्रभू रामचंद्रांची या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. आणि ही आरतीची तयारी बघा.
स्वागतम. या ठिकाणी अखिल शिवस्मृती सिद्धिविनायक ट्रस्ट आयोजित अखिल शिवस्मृती मंडळातर्फे मंडळी या ठिकाणी आपण हा सोहळा संपन्न करत आहोत. अनेक वर्षांची प्रतीक्षा होती की ayodhya या तीर्थक्षेत्री श्रीरामांची प्रतिष्ठापना व्हावी आणि अखेरीस तो क्षण आज आलेला आहे. या सोहळ्याला संपूर्ण आपला देश, भारत देश साजरा करत आहे आणि आपणही या सोहळ्याचे सर्वजण साक्षीदार आहोत. क्षण उरलेले आहेत आणि माझ्या सर्व माता भगिनी अतिशय सुंदर नटून थटून या ठिकाणी आरतीची थाळी घेऊन श्रीरामांच्या पूजेसाठी, प्रतिष्ठापनेसाठी, आरतीसाठी जमलेलो आहोत. मी शिवस्मृती मंडळातर्फे सर्व रसिक भक्तांचं, sriram भक्तांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करते आणि काही क्षणातच आपण या ठिकाणी आरतीला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपण अक्षदा वाहणार आहोत, त्याचा एक छोटासा सोहळा या ठिकाणी असणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सुंदर सामूहिकरित्या रामरक्षा पठण आणि त्यानंतर मारुती स्तोत्र पठण होणार आहे. पुन्हा एकदा सर्व आलेल्या श्री ram भक्तांचे, गणेश भक्तांचे मी मंडळातर्फे खूप मनापासून स्वागत करते. सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, आपण जी रांगोळी सकाळी मोठ्या कष्टाने काढलेली आहे त्या रांगोळीच्या अगदी कडेला तिथपर्यंतच पुढे यायचं आहे. त्याच्या पुढे आपण ताट घेऊन येणार नाही आहोत असं ज्येष्ठांचं सांगणं आहे. हा अतिशय कायम स्मरणात राहील असा अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व माझे बंधू यांना विनंती राहील, त्यांनी मंचाच्या डाव्या आणि उजव्या कुठल्याही दोन्ही बाजूपैकी कुठेही सेटल झालं तरी चालेल, सगळ्यांनी पुढे यायचं आहे. या बाजूने आलं तरी चालेल. मागे असणारे दादा तुम्ही इकडे या, पलीकडे या साईडला या.
पुरवली प्रेम जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोडे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर ram आए हैं। कथा शबरी की जैसे।
राजा शिव छत्रपती की।
रूपा सुंदरा जगदांतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना पवित्रेखता. रामचंद्र की जय. sriram जय sriram.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आमच्या या गणेश मंडळातील सर्व सभासद, सर्व कार्यकारी मंडळी सर्वजण अतिशय उत्साहाने आणि मनापासून या दीपोत्सवामध्ये दीप प्रज्वलित करताना दिसतायत. सर्वजणांनी अगदी मनमुराद, अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने या सोहळ्याला सर्वांनी साजरं केलेलं आहे. सर्वांनी याचा आनंद घेतलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते बघा आमचे किती मनापासून आणि भक्तिभावाने दीप प्रज्वलित करताना दिसतात. आणि हा अभूतपूर्व असा हा आमचा सोहळा आणि दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भरातीत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, काचे पितांबर कस्तुर लाटी, देव सरोवरा रीती भूती, गरुड हनुमंत पुरी उभे. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा गायिका वल्लभा आहे जीवलगा. जय देव धन्य वेणुपाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे भारी पृथ्वी संसारी, अनाथ अंगे करुणा वारी वारी मरणाचे वारी, हरे पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक जय देवी जय. वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अंबेचा उदे उदे. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती जय sriram, जय sriram.
मोरया, जय sriram, जय.
होणार आहे. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य श्री सीतारामचन्द्रो देवता श्री श्री पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो दुषो पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विघ्नः. रामो दशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थं पुरुषं पूर्णं कौसल्येयो रघुत्तमा वेदान्तवेद्य यज्ञेश पुराणो पुरुषोत्तमः जानकी नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं स प्राप्नोति न संशया. रामं दुर्वादलश्यामं पद्मा श्रीरामचन्द्र चरणौ.
अरे वा!
जोरात जोरात जोरात. थांबली आहे. चला जोरात. कोण थांबतंय अगोदर? चला दोघी, चला, दोन जोड लागलेत. अरे वा, अरे वा.